नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ईश्वरी आणि अर्णव तिच्या आईच्या घराबाहेर पडतात. तेवढ्यात ईश्वरीचा पाय सटकतो. ईश्वरी खाली पडणार तेवढ्यात अर्णव तिला सावरतो आणि ते दोघेही एकमेकांच्या खूप जवळ येतात आणि एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरवून जातात. अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी तुला जर तुझ्या माहेरी राहायचं असेल आई बाबांसोबत तर तू राहू शकतेस. ईश्वरी म्हणते, नाही सर, मला नाही राहायचंय. त्या अर्णव म्हणतो, का नाही राहायचंय? प्रत्येक मुलीला आपल्या माहेरी राहायचं असतं आणि दिवाळीत तर नक्कीच राहायचं असतं. तुला तुझ्या आई बाबांशी काही बोलायचं असेल तर तू थांबू शकतेस. ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला काही मी जड झाले का? मी तुमच्यासोबत नको राहायला अशी तुमची इच्छा आहे का? तुम्ही मला इथे का ठेवताय? त्या अर्णव म्हणतो, तू माझ्याशी का भांडतेस? मला तर वाटलं प्रत्येक मुलीला आपल्या आई वडिलांजवळ राहण्याची इच्छा असते, तुलाही आवडेल म्हणून तुझ्यासाठीच मी असं म्हटलो, तू उलट माझ्यावरच चिडतेस. त्या अर्णवला ईश्वरी म्हणते, नाही सर, मला नाही इथे थांबायचंय, मला तुमच्या सोबतच यायचंय. आणि ती मनातल्या मनात विचार करून म्हणते, मला माझ्या आई बाबांच्या घरी का नाही राहायचंय? प्रत्येक मुलींची अशी इच्छा असते, पण मला अर्णव सरांसोबतच जायचंय, मला इथे राहण्याची इच्छाच नाहीये. ती अर्णवला म्हणते, मला तुमच्या सोबतच यायचंय. अर्णव म्हणतो, ठीक आहे, चल माझ्यासोबत. तेवढ्यात अर्णवला आठवतं, माझा मोबाईल हा घरातच सोप्यावर राहिलाय. तो ईश्वरीला याबद्दल सांगतो. ईश्वरी म्हणते, ठीक आहे, मी पण तुमच्या सोबत येते. आणि ते दोघेही घरामध्ये येतात. पण त्याच वेळेस ईश्वरीची आई सुप्रिया ईश्वरीच्या बाबांना सांगत असते, खरंच आपले जावई बापू आणि अर्णव किती चांगले आहेत ना, ते ईश्वरीची नेहमी साथ देतात, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात, जसं तुम्ही त्यावेळेस माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिला होतात. आणि सुप्रियाला पंचवीस वर्षांपूर्वी या दोघांच्या लग्नाआधी काय घडलं होतं ते सगळं काही आठवतं. ती सांगते, त्या व्यक्तीची आणि माझी एका अवॉर्ड फंक्शनमध्ये भेट झाली होती. त्यांनी मला वचन दिलं होतं की मी तुला एक कायमची नोकरी देईन, म्हणून मी त्यांच्या घरी गेले. तेव्हा तिला आठवतं की पंचवीस वर्षांपूर्वी ती अर्णवच्या बाबांच्या घरी गेली होती. तेथे वल्लरी होती. वल्लरी तिला गेटमधून विचारते आणि म्हणते, तुम्ही इथे का आला आहात? तेव्हा ईश्वरीची आई सुप्रिया सांगते की मी साहेबांना भेटायला आली, ते मला अवॉर्ड फंक्शनमध्ये भेटले होते आणि ते मला कायमस्वरूपी नोकरी देतील असं त्यांनी मला वचन दिलं होतं. वल्लरी म्हणते, ठीक आहे, तुम्ही त्यांच्या केबिनमध्ये जा इंटरव्ह्यूसाठी.
सुप्रिया ही अर्णवच्या बाबांच्या केबिनमध्ये जाते, पण त्याच वेळेस अर्णवच्या बाबांना चक्कर येते. ते खाली पडणार तेवढ्यात ईश्वरीची आई त्यांना सावरते आणि त्यांचं डोकं हे तिच्या खांद्यावर असतं. पण त्याच वेळेस तिथे काही पत्रकार येतात आणि हे सगळं दृश्य पाहून ते ईश्वरीच्या आईवर, सुप्रियावर आणि वाटतील ते आरोप लावतात. या दोघांमध्ये काहीतरी सुरू आहे अशी बातमी लिहितात. हे सगळं काही आठवून आज सुद्धा सुप्रियाला खूप त्रास होतो. पण त्याच वेळेस अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही घरात येतात. या दोघांनी आपलं सगळं बोलणं ऐकलं की काय, त्यांना आपल्या भूतकाळाबद्दल समजलं की काय, म्हणून सुप्रिया खूपच घाबरलेली असते. ती या दोघांना विचारते, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो आई, पण तू आता काय बोलत होती? या दोघांना हे सत्य कळायला नको असं सुप्रियाला वाटत असतं, त्यामुळे ती खूपच घाबरलेली असते. सुप्रिया विचारते की तू काय ऐकलंस? ईश्वरी आणि अर्णव आपल्याला सगळं काही कळलंय असं एक्सप्रेशन देत असतात, त्यामुळे सुप्रिया आणखीनच घाबरलेली असते. तर दुसरीकडे राकेश हॉलमध्ये बसलेला असतो आणि त्याचा गैरसमज झालेला असतो की मला घाबरून ईश्वरी आणि अर्णव त्यांच्या बेडरूम मध्येच लपून बसलेत, त्यांनी असंच मला नेहमी घाबरून राहायला हवं, त्यांच्या डोळ्यात मला खूप भय पाहिजे असा विचार राजेश करत असतो आणि तो मनातल्या मनात खूप खुश होत असतो. त्याच वेळेस लावण्या घरी येते आणि म्हणते, गुड मॉर्निंग जीजू, मला अर्णवशी एका महत्वाच्या डील बद्दल बोलायचे. कुठे आहे तो? तर राजेश सांगतो की तो अजून खोलीतून बाहेरच आलेला नाहीये. मला तर कळतच नाहीये ईश्वरी आणि अर्णव हे सकाळपासून खोलीमध्ये काय करतायत, दोघे अजून बाहेरच आलेले नाहीयेत. हे ऐकून लावण्याला एकदम धक्काच बसतो. राजेश मनातल्या मनात विचार करतो आणि म्हणतो, ही चांगली संधी आहे त्या दोघांना त्यांच्या बिळातून बाहेर काढण्याची, त्यांच्या डोळ्यामध्ये भीती पाहण्याची. एकदा का लावण्याला तेथे पाठवलं तर दोघे नक्कीच बाहेर येतील. लावण्य म्हणते, ठीक आहे जीजू, मी जाऊन अर्णवशी बोलते असं म्हणून लावण्य त्यांच्या रूम मध्ये जाते. तर राजेश मनात विचार करून म्हणतो, तसंही सकाळपासून माझ्या इंदोरी जिलेबीला मी पाहिलेलं नाहीये, खूप कसं तरी होतंय. एकदा का तिला पाहिलं की माझ्या जीवाला शांती मिळेल. तर दुसरीकडे सुप्रिया विचारते, काय झालंय? तेव्हा ईश्वरी सांगते की काही नाही आई, यांचा फोन राहिला होता ना म्हणून आम्ही फोन घ्यायला परत आलो होतो. तेव्हा सुप्रियाला खूप बरं वाटतं. ईश्वरी आणि अर्णवने आपल्या भूतकाळाबद्दल काहीच ऐकलेलं नाहीये.
अर्णव त्याचा मोबाईल घेतो आणि पुन्हा एकदा आई बाबांचा निरोप घेऊन दोघेही घरी जायला निघतात. सुप्रियाला जरा बरं वाटतं. दोघेही घराबाहेर येऊन आपल्या गाडीत बसतात. तर दुसरीकडे लावण्य हॉलमध्ये येते आणि सांगते, अर्णव आणि ईश्वरी त्यांच्या रूममध्ये नाहीयेत. हे ऐकून राजेशला तर धक्काच बसलेला असतो. तर वल्लरी म्हणते, हे दोघं सकाळ सकाळी कुठे गेले? हे सगळं काय चाललंय ना, मला तर काहीच कळत नाहीये. त्या भिकारड्या मुलीने अर्णववरती कोणती जादू केली ज्यामुळे तो सकाळी सकाळी तिला बाहेर घेऊन गेलाय. तर राजेश मनात विचार करून म्हणतो, मला तर वाटलं होतं की दोघेही मला घाबरून लपून बसले, पण हे दोघे सकाळी सकाळी कुठे बाहेर फिरायला गेले, माझ्या विरोधात काही प्लॅन तर करत नाहीये ना, अशी भीती सुद्धा त्याला वाटत असते. लावण्या पुन्हा एकदा अर्णवला कॉल करते, पण अर्णव तिचा फोन काही रिसीव्ह करत नाही. त्यामुळे ती खूपच चिडलेली असते. राजेश या संधीचा फायदा घ्यायचा ठरवतो आणि तो लावण्याला म्हणतो, लावण्या खरंच मला तुझी खूप कीव येते. तूच विचार कर ना, तू इतकी श्रीमंत, इतकी क्लासी, इतकी शिकलेली मुलगी, त्या अर्णवला तो त्याच्या बिझनेसमध्ये सुद्धा किती मदत केली, त्याच्या कंपनीला किती मोठा फायदा करून दिला. आणि अर्णव सुद्धा काही छोटा माणूस आहे का, इतका मोठा बिझनेस टायकून आहे तो, फॅशनचा सीईओ आहे, करोडपती आहे आणि तो त्या भिकारड्या इंदोरी मुलीबरोबर इतकं काहीतरी करतोय, तिच्या प्रेमात पडलाय, तिच्याशी लग्न केलं, तिला घेऊन गावभर मिरवतोय. त्याला तर लाज वाटली पाहिजे, कुठे तू आणि कुठे ती ईश्वरी. मला तर ती ईश्वरी या घरातही सहन होत नाही आणि अर्णव सोबतची तिची जोडी पाहली जात नाही. वल्लरी राजेशला म्हणते, जावई बापू तुम्ही खरंच ओळखलं, खरंच तुम्हाला जे काही कळतं ते घरातील बाकी लोकांना आणि अर्णवला का नाही कळत? ईश्वरी आणि अर्णवची जोडी बिलकुल शोभत नाही, लावण्याच तिची बायको असायला पाहिजे होती. तर राजेश म्हणतो, मामी मला सगळं कळतं, पण मी काहीच करू शकत नाही. आता जे काही करायचंय ना ते लावण्यालाच करायचंय. लावण्यास त्या दोघांना एकमेकांपासून वेगळं करू शकते. लावण्याच पुन्हा एकदा अर्णवच्या आयुष्यात परत येऊ शकते. हे सगळं ऐकून लावण्या याबद्दलच विचार करू लागते. वल्लरी म्हणते, लावण्या हो अगदी खरं आहे हे. आता तुला असा काहीतरी प्लॅन बनवावा लागेल की त्या ईश्वरीची लायकी अर्णव सोबत नाही हे त्याला समजेल. लावण्या म्हणते, हो मामी मी आता असा प्लॅन बनवणार, त्यामुळे अर्णवला समजेल की लावण्या ही त्याला सूट होते, ईश्वरी त्याला सूट होत नाही, तोच ईश्वरीला आपल्या आयुष्यातून काढून टाकेल. हे ऐकून राजेशला खूप आनंद होतो. ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही घरी पोहोचतात. दोघेही गाडीतून खाली उतरतात तर पाऊस येत असतो. ईश्वरी अर्णवला म्हणते, आता मुंबईत बारा महिने पाऊस होणार आहे असं वाटतंय मला.
तर अर्णव तिला विचारतो, तू मला एक सांग, तू माहेरी का नाही राहिली, का माझ्यासोबत परत आली, तू माहेरी राहण्यास नकार का दिला? ईश्वरी म्हणते, तुमची गाडी अजून तिथेच थांबली आहे का? तर अर्णव म्हणतो, मला या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. ईश्वरी त्याला सांगते, अर्णव सर, आपल्या दोघांची एक टीम आहे ना, आणि आपल्याला राजेशला जळवायचे, त्याचा बंदोबस्त करायचा आहे. मग मी तुम्हाला इथे एकटी सोडून तिकडे कशी काय राहू शकत होते, म्हणून मी तुमच्यासोबत इथे आले. हे ऐकून अर्णवला खूप आनंद होतो. तर घरामध्ये सगळेच जण चर्चा करत असतात. आकाश मामा आणि अंजली तिथे येतात आणि त्याच वेळेस अर्णव आणि ईश्वरी सुद्धा येतात. या दोघांना एकत्र आणि आनंदी पाहून राजेशचा चांगलाच जळफळाट होतो आणि तो त्यांच्याकडे रागानेच पाहू लागतो. लावण्य अर्णवला म्हणते, अर्णव सकाळ सकाळी कुठे गेला होता? मला तुझ्याशी महत्वाच्या एका प्रोजेक्ट बद्दल बोलायचं आहे. तर अर्णव म्हणतो, मी आकाशला त्याबद्दल सगळं सांगितलंय, तो तुझ्याशी मीटिंग करेल, माझ्याशी बोलण्याची काहीच गरज नाहीये. तर मामा, अंजली, आकाश हे सगळेच जण या दोघांना विचारतात, अर्णव ईश्वरी तुम्ही सकाळ सकाळी कुठे गेला होतात? ईश्वरी सांगणार, मी माझ्या माहेरी गेले होते. त्याआधीच अर्णव राजेशला जळवण्यासाठी म्हणतो, मी ईश्वरीला डेटवर घेऊन गेलो होतो. हे ऐकून सगळ्यांनाच खूप आश्चर्य वाटतं. तर राजेशला तर धक्काच बसलेला असतो. मामी विचारतात, सकाळ सकाळी कुठे डेटवर गेला होतात? तर अर्णव म्हणतो, मी तिला सरप्राईज दिलं, ईश्वरीला सुद्धा माहीत नव्हतं, तिला कुठेतरी बाहेर घेऊन जावं अशी माझी खूप इच्छा होती, म्हणून घेऊन गेलो होतो. मामा आणि आकाश या दोघांना चिडवू लागतात. खरंच किती क्यूट आणि रोमॅन्टिक कपल आहे, एकमेकांना सरप्राईजेस देताय, सकाळी सकाळी डेटवर जाताय. त्यामुळे मामी खूपच चिडते. तर अंजली सुद्धा या दोघांची चेष्टा करू लागते. हो हो, तुम्ही दोघेच डेटवर जा, आम्हाला नका नेऊ तुम्ही बरोबर. पाहून लाजतात. अशीच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.